मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषण करतात. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंचं हे उपोषण सुरू आहे. सगळे सोयरेच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली जाते आणि जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही या भूमिकेवर मनोज जरांगे ठाम आहेत. प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून तपशील घेणार आहोत. गौरव, सहाव्यांदा उपोषण करतायत मनोज जरांगे पाटील, सध्या नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आणि कुठल्या शिष्टमंडळासंदर्भात चर्चा झाली आहे का याची?
खऱ्या रीती आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांनी सुरू केलेलं आजचं आमरण उपोषण हे जे आहे हे सहावं आमरण उपोषण आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, त्याचबरोबर सातारा संस्थान असेल, हैदराबाद संस्थान असेल आणि बॉम्बे गव्हर्नमेंट असतील यांचे गॅझेट जे आहेत ते लागू करावेत, त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत, यासह इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर आजचा दुसरा दिवस आहे आणि अद्यापपर्यंत सरकारकडून कुठलाही निरोप मनोज जरांगे यांच्या तब्येतीबाबत किंवा उपोषणाबाबत आलेला नाहीये. मात्र मनोज जरांगे पाटील जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मनोज जरांगे यांनी आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात केली होती आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज जो आहे तो आता हळूहळू अंतरवाली सराटीत एकवटण्यास सुरुवात झाली असून मनोज जरांगे यांची भेट घेऊन मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवण्यात पाहायला मिळत आहे. रिद्धी.
जी निश्चित. आणि अंतरवालीमध्ये दिवसभरात नेमकं काय घडतंय याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.